हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर आज सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला, आज घेतलेलं आहे काम. भात भरडून ठेवला होता, तर आता तांदूळ भरून ठेवायला लावले, पाखडून भरून पावडर लावून टाकीत भरून ठेवायचे. तर तुम्हाला दाखवते मी आता पाखडायला दोघीजणी सांगितल्यात आणि आलेल्या आहेत त्या पाखडायला. आता तांदूळ पाखडून घ्यायचे आधी, मग पावडर लावून आणि भरून ठेवायचे. बराच कोंडा निघतोय ना. तर बघा, असा टाकीमध्ये आता तांदूळ भरून ठेवायला घेतले. अंधार आहे ना म्हणून दिसत नाही.
कोलगेट तूच ठेवलाय ना? नाही हो, मला नाही. काल तो काय त्याच्यामध्येच आहे त्याच्यात हा काय
कोठीत वतून ठेवायचे तांदूळ. आता भरून ठेवू त्यात. ह्या तांदूळ आता बाहेर काढायला घेतलेत आणि त्या दोघी आहेत पाखडायला, त्यांच्याकडे नेऊन नेऊन हा शुभम देतोय आता. ठेव दोन गोणी काढून, मग परत संपल्या ना का परत घेऊन ये. दोन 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 आणून ठेवल्या का मग इथं पण मग राडा होतोय जास्तीचा. दादा तुझा स्कूल आहे उद्या, दादाचा स्कूल आहे उद्या.
बाळा ती काळी धर रे.
वायर आणली काही?
सगळाच आहे.
वायर आणि ती ही मोटार
पाईप. ही मशीन.
आणि ह्या होत्यावरचा
हा डबडा ते ठेवायला मशीन तिकडे लावायला लागतो.
आणि तो पाईप.
त्याच्यात सामान आहे.
ना ना.
तो पाईप विहिरीतून तर ते ह्याच्यापर्यंत.
विदू तर कपडे धुवायला चालली, विहिरीवर चालली का विदू? आमची विदू आता कपडे धुवाय जोग झाली ना, चालली धुवायला. पक्का ना उंच आहे तो निंबारा. विळा आहे ना त्याला बांधलेला आकडीला, मग फांद्या फांद्या घे अशा अशा, हां अशा घे हिसकून, हां अशा.
जा बोलावी जा ना, नाही ना पडत.
तर पाडून घे ना आधी, पाडून घे ना सगळ्या फांद्या फांद्या, बारक्या बारक्या, मोठ्या नको, बारक्या बारक्याच घे.
मोठी नाही तुटणार त्या विळ्यानी. हा अशी, हा अशा छोट्या छोट्याच घे, छोट्या छोट्याच घे आणि सगळ्यांना मग गोळा कर ना. आपल्याला तांदळात टाकायला पाहिजे ना पाला कडुलिंबाऱ्याचा असा. हां, पाडा तुटत्यात बरोबर, विळा आहे त्याला. आणि आज सकाळी सकाळीच घेतलेल्या आहेत इडल्या बनवायला पोरींनी. आणि इकडं वरण झालेलं आहे, म्हणजे कुकर लावून झाला आहे, फोडणी करायची आहे. आणि आता इथं वांगा बटाटा भाजी बनवायची आहे, कांदा कापून ठेवला आहे. आणि इकडं इडल्या होत्यात नाश्त्याच्या. आपण याच्यामध्ये आता ना कडुलिंबाऱ्याचा पाला टाकू. हा बघा, असा टाकायचा, थोडा थोडा पाला टाकला ना. थांब दादा, तांदूळ वतू त्याच्यावर.
तांदूळ.
तांदूळ वतू. पाला टाकायचा थोडा थोडा मिक्स करून कडुलिंबाऱ्याचा पाला तांदळात. हा कडुलिंबाऱ्याचा पाला आहे आणि हा निंबाऱ्याचा पाला असा थोडं थोडे थर लावतोय असं. दरवर्षी मी असंच करते, थोडा थोडा पाला टाकते, वरून तांदूळ भरायचे, एक एक थर लावायचा. असं त्याच्यावर ओतून द्यायचे, आळी जाळी काहीच होत नाही. दरवर्षी असंच मी ठेवते. तुम्ही कसे ठेवता आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कसे तांदूळ भरून ठेवता कोठी. गोलूचा आता टाकायला लागेल.
शाळेचा पहिला दिवस.
मग काय?
पॅन्ट बरोबर आहे आपण.
ते झेरॉक्स घेऊन जाय सरांना, तिथे झेरॉक्स मारून घ्यायला.
त्याचे झेरॉक्स आणायला लागतील.
नाही, तिथं आहे ना बाहेर झेरॉक्स मशीन आहे ना शाळेत.
काढून तिथं जायला मग घेऊन कागदपत्र त्याचे झेरॉक्स.
मम्मी, आई ते राहू दे मला लिहायला. अ, आ.
हा?
राहायला ठेवला त्याच्यात.
पोरांना ठेवलं. इकडे बघ ना.
इकडे बघून बाय कर.
चल.
तू काय करतो?
फिश पकडताय ना.
फिश पकडतो? शाळेत जावं लागतं. बघ तुझे फिश कसे आहेत, मला बघू देता.
आमच्या दादाला अशी आवड आहे फिश पकडायची.
याच्यात पण आहेत. याच्यात पण आहेत हे.
दाखवा ना काढून पिल्लू.
बघू.
याच्यात पण आहेत हे.
बघू बघू बघू.
हे.
किती आहेत?
आई, जास्त खोलू नको, मग उडतील.
असा करून दाखव, असा करून दाखव ना मला बरं.
हे बघ, हे.
ते तर वरतीच चढायला लागलेत बघ.
चढून आले त्यांना.
चढण आली हो, वाटीतच ठेवलेत तरी चढण आली.
मम्मी, गुदगुल्या नको, गुदगुल्या येतात मला.
हे बघ मासे इकडं ते जिवंत आहेत ना?
ए मम्मी, मच्छी बनवतो आता मी तर इथं टाकून देते.
जिवंत आहेत ते, इकडं येतात हे बघ.
फक्त मच्छी टाक तू, जिवंत नाही मी टाकू शकत नाही.
आई, आई, असं कर ना, असं हात काढ ना.
हे
धुवून निसाय लागतील ना अजून ते.
हे बघ, मोठे मोठे पण आहेत.
काय माहिती, माझ्या हाताला लागून राहिले.
कुठे रे पिल्लू चढले?
आणि इकडं काय आहे दादा? ह्या साईडला काय आहे इकडं दादा?
पडू नको ना खाली.
दादा, ह्या साईडला मोठ्या मोठ्या खेकडी आहेत ना?
हा.
ह्या मोठ्या मोठ्या खेकडी. दादाला हे शिजवून दे ग.
ए मम्मी, तर हे टाकी नको, मच्छी टाक फक्त असं करून धुवून.
हो.
मी बाकीचं हे टाकू तळीन कांदा वगैरे.
दादा, मोठ्या मोठ्या खेकडी होत्या रे. शिंगडे पाय त्याचे किती मोठे मोठे आहेत.
आई, कॅटफिश पण आहे.
हम्म.
हा बघ, चिपकला.
आता याचा काय भारी भरीत बनवायचं आहे का दादा?
हं?
भरीत बनवायचं आहे खेकडांचा आणि माशाची भाजी.
हं. हं.
हम्म, हम्म.
हं.
करणं
कसा करतोय बघितला? हम्म.
करणं खाली टाका.
आता आणले मळ्याचे मासे नदीचे. मस्त आता चढण येते ना नदीला. नदीचे मळ्याचे मासे आणलेत आता. आणि आता ही पण भाजी बनवायची. कांदा कापून ठेवल्यात, मिरच्या कापून ठेवल्यात आणि तेल टाकलं आहे कढईमध्ये. आता ही भाजी बनवायची अजून. आणि आपली मस्त अशी एकदम छान सुगंध सुटलाय अशी खेकडाची भाजी झालेली आहे भरीत. खेकडाचं भरीत मस्त झालेलं आहे. काय ग शिंगडे का भाजीत टाकते? बाबूला जे भाजीतलेच लागतात तर भाजीतच टाक.
त्याला रस्सा कस्सा त्याला जाईल त्याला.
आता खेकडं भरून झालेली आहेत. मसाला, बेसन मस्त वाटण केला होता आणि आता भरून झालेले आहेत.
बस का? हा? बस का वाटायचं?
आता कढईमध्ये शिजायला टाकायची.
खेकडाचं भरीत आज. खेकडं भरून झालेली आहेत. मसाला मस्त बनवला होता आणि बेसन त्याच्यामध्ये मिक्स करून. आणि आता बाबूला ना भाजीत लागतात असे शिंगडे. आणि आता कढई ठेवलेली इकडं. आता भाजी टाकायची आहे खेकडांची. आणि इकडच्या साईडला मच्छी, आपली नदीची गावठी मच्छी. आता मस्त मच्छी भेटते, छोटे छोटे मासे, ते पण मच्छी पण होईल. भाकरीसोबत मस्त लागते खायला. आणि हे गोलूला शिजून द्यायचे आहेत शिंगडे, पाकड्या. आता इकडं आता टाकली कढईमध्ये आणि अशी उलटी ठेवायची ही खेकडं आता ना, अशी उलटी ठेवायची. आणि ह्या बाजूला ठेवली ना, कवटीच्या बाजूला ठेवली का ही कवटी जळून जाते, म्हणून अशी ठेवायची. कोण आले? अरे आज खूप पाऊस आहे ना, म्हणून बघ बरं मस्त पाणी तापवलाय चुलीवर आपला. आणि शेकोटी पण झाली शेकायला आपल्याला. दादा उठ तू. दादा, तुला गरम पाणी काढलंय बघ बादलीमध्ये. गरम पाणी काढलंय बादलीत. जा हातपाय धुवून घे तू. जा हातपाय धु.
बाई, किती पाणी सांडवीत आहे सारखा.
अशा हलवायचे नाही, हे उलटीने हलवले ना असे का चुरून जातात. असेच पकडीने हलवायचे. मस्त झाले मस्त. पाणी नाही ना का रे? तुझ्या ताटाचा नाही मी व्हिडिओ काढत. दादा, दादाला आलाय राग आज, हो का? असं आजचं जेवण आहे. नागलीची भाकरी आणि खेकडाची भाजी, भरीत आहे खेकडाचं. ही मच्छी.
ही कोणती खेकडा करायची?
ही तुम्ही आणली होती ना? दादा आणि बाबा गेलेले मच्छी आणायला. आणि ही खेकडाची भाजी, ही गोलूच्या पप्पांनी खेकडा आणली होती रात्री. आणि ही गिरीशने आणली होती मळ्याची मच्छी. तर आजचं असं जेवण आहे.